नमस्कार, श्री दत्तगुरूंच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आजचा हा व्हिडिओ सामान्य नाही. आज दत्तगुरु इशारा देत आहेत. हो, दत्तगुरु म्हणतात, थांब, तू चुकत आहेस, अजून वेळ आहे. माझं ऐकलं नाहीस तर पुढे अनर्थ होईल. मैत्रिणींनो, आपण रोज देवाला बोलतो, पण कधी देव आपल्याशी बोलतो का? आज हा व्हिडिओ ज्याच्यासाठी आहे तो स्वतःला यात नक्की ओळखेलच. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचा संदेश तुमचं आयुष्य वाचवू शकतो. दत्तगुरूंचा पहिला इशारा. श्री दत्तगुरु म्हणतात, तू चुकीच्या वाटेवर चाललेला आहेस. तुला माहीत असूनही तू थांबत नाहीस. का बरे असे? तू का थांबत नाहीस? आज अनेक लोक चुकीचे निर्णय घेत आहेत. याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि अहंकारामध्ये जास्त प्रमाणात लोक जगत आहेत. देवाला विसरून सर्व पुढे चाललेले आहेत. दत्तगुरु म्हणतात, अहंकार वाढला की पतन निश्चितच असते. पैसा, नातेसंबंध आणि अहंकार. दत्तगुरु म्हणतात, पैसा आला म्हणून देव मोठा नाही होत, पण देव गेला की पैसा अनर्थ करतो. आज नात्यात कटुता, भावा बहिणीमध्ये भांडण, आई वडिलांचा अपमान, नवरा बायकोचे वादविवाद हे सगळं सुरू झालेलं आहे. तेव्हा दत्तगुरु गप्प नव्हते. ते म्हणाले, दत्तगुरु म्हणाले, थांब, हे सगळं तुझ्याच विरोधात जाणार आहे. चुकीची संगत. दत्तगुरु स्पष्ट सांगतात, वाईट संगत ही सर्वात मोठी आपल्यासाठी आपत्ती आहे. वाईट संगत आपल्यासाठी सर्वात मोठं संकट आहे. आज तू ज्यांच्यासोबत चुकीच्या गोष्टी करतोस किंवा आज तू ज्यांच्यासोबत चुकीच्या गोष्टी करतेस, जसे निंदा, मत्सर, फसवणूक, व्यसन, खोटेपणा. गुरु म्हणतात, ही पावलं तुला विनाशाकडे घेऊन जात आहेत. गुरु दुर्लक्षणाचा परिणाम. दत्तगुरु म्हणतात, गुरु विसरलास म्हणजे स्वतःचा आधार तोडलास. जेव्हा जप थांबतो, देवाची प्रार्थना थांबते आणि देवाचं नामस्मरण बंद होतं, तेव्हाच खरा अनर्थ होतो. इशारा. दुर्लक्ष केला तर काय होईल? दत्तगुरु म्हणतात, मी आधी थांब म्हणतो, मगच शिक्षा येते. दुर्लक्ष केलंस तर अचानक तुला आजार येणार, तुझ्या कामामध्ये आर्थिक तोटा होणार, तुझा तुझ्या परिवाराचा खूप मोठ्या प्रमाणात अपमान होणार, तुम्हाला मानसिक त्रास होणार.
हे दंड नाही, हे जागं करण्यासाठीचं एक मोठं संकेत आहे. अजूनही वेळ आहे. दत्तगुरु करुणेने म्हणतात, आज ऐकलंस तर मी सर्व काही सगळं सावरून देईन. मग आता करायचं काय? अहंकार सोड, क्षमा माग, जप सुरू कर, चुकीची संगत लवकर सोडून टाक. दत्तगुरूंचा उपाय. तीन दिवसांचा हा उपाय आहे. सकाळी उठून श्री गुरुदेव दत्त एकशे आठ वेळा जप कर. संध्याकाळी दिवा लाव दत्तगुरूंच्या फोटोसमोर. कोणाचं वाईट बोलू नकोस. दत्तगुरु म्हणतात, मी पाहतोय तुझं बदलणं. वाईटात रूपांतर झालंय की चांगल्यात ते मी पाहतोय तुला. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ योगायोग नाही. दत्तगुरु म्हणतात, मी बोललो, आता तुझी जबाबदारी आहे. जर मनाला खरंच चटका लागला असेल तर समजा हा संदेश तुमच्यासाठीच होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या. श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव टिकून राहो. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.